नमस्कार, खूप स्वागत आहे तुमचं आजच्या काय नवीन व्हिडिओमध्ये. प्रत्येक सुगरणीला उपयोगात येतील अशा वीस टिप्स आज आपण पाहणार आहोत. नंबर एक, किचन टाईल्स साफ करण्यासाठी भांडी घासण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या स्क्रबरला साबण लावून त्यांनी भिंत धुवा, टाईल्स स्वच्छ होतील. टाईल्स साफ करण्यासाठी तुम्ही ब्लीच, अमोनिया, बेकिंग सोडा तसेच व्हिनेगारचाही वापर करू शकता. नंबर दोन, सिंक साफ करण्यासाठी आणि त्यात ग्रीस चिटकले असल्यास त्यात गरम पाणी टाका. यात तुम्ही व्हिनेगार आणि बेकिंग सोडा टाका, सिंक नव्यासारखे चमकू लागेल. नंबर तीन, किचनमध्ये ठेवला जाणारा कचऱ्याचा डब्बा नेहमी स्वच्छ ठेवा, त्यातील पिशवी दररोज बदला. नंबर चार, फ्रीजची सफाई करण्यासाठी एका मगमध्ये गरम पाणी घ्या, त्यात थोडासा बेकिंग सोडा टाका. या मिश्रणाने फ्रीज साफ करा, त्यामुळे फ्रीज साफ होईलच, तसेच त्यात किटाणूही राहणार नाही. नंबर पाच, किचनचे कॅबिनेट साफ करण्यासाठी व्हिनेगार आणि लिक्विड सोपचा वापर करा. व्हिनेगार आणि लिक्विड सोप एकत्र करून घ्या, याने कॅबिनेट स्वच्छ करा, कॅबिनेट्स एकदम स्वच्छ दिसतील. नंबर सहा, भाज्या चिरल्यानंतर चॉपिंग पॅड, चाकू, पिलर हे सगळं लगेचच स्वच्छ करून घ्या, कारण ओलसर असल्यावर ते अगदी काही सेकंदातच स्वच्छ होऊन जातात. नंबर सात, ओटा साफ केल्यानंतर दररोज तेलाची बॉटल, मिठाचे भांडे, तिखट, मसाल्यांचा डबा, फ्रीजचे हँडल, डायनिंग टेबलच्या खुर्च्यांची मागची बाजू यावर कपडा मारायला विसरू नका. नंबर आठ, लिक्विड डिशवॉश डागांवर लावा आणि तासभर भिंतीवर तसेच राहू द्या. मग एक स्वच्छ कपडा घेऊन त्याचे एक टोक पाण्याने भिजवून भिंतीवरचे लिक्विड डिशवॉश पुसून घ्या. नंबर नाईन, व्हिनेगर हे हट्टी डाग काढण्यासाठी प्रभावी ठरते. यासाठी भिंतीवरील तेलाचे डाग काढण्यासाठी व्हिनेगर आणि पाणी समान प्रमाणात घेऊन त्यानंतर स्पंज किंवा कापडाने तेलाच्या डागांवर लावा. दहा ते पंधरा मिनिटे असेच ठेवून मग ओल्या कापडाने पुसून टाका. नंबर दहा, सिंकच्या भांड्याला तेलाचा मेणचटपणा असेल तर खरकट्या पाण्याचा वास आणि रंग हा मेणचटपणा धरून ठेवतो, त्यामुळे सिंकचं भांडं तेलकट तर दिसतंच, शिवाय सिंकजवळ विचित्र वासही येतो. अशा वेळेस सिंक धुताना गरम पाण्यात लिक्विड सोप घालून सिंक स्वच्छ करावा. अकरा, एका उपायाद्वारे सिंकच्या भांड्याची दुर्गंधी जाईलच, शिवाय सिंकजवळ गेल्यावर छान वासही येईल. त्यासाठी हिवाळ्यात संत्र्याची साल आणि इतर वेळेस लिंबाच्या सालीचा उपयोग करा. रात्री झोपताना सिंकच्या भांड्याला संत्र्याचं किंवा लिंबाचं साल चोळावं. साल चोळल्यानंतर अर्ध्या तासानं सिंक पाण्याने धुवून घ्यावं.
नंबर बारा, किचन ओटा स्वच्छ ठेवण्यासाठी स्वतःला लावून घ्या या सवयी. एक, भाज्या चिरणं, लसूण सोलणं, भाज्यांची साल काढणं अशी कोणतीही कामे करताना ओट्यावर आधी पेपर टाका आणि त्यानंतर ही सगळी कामं करा. म्हणजे भाज्यांची साल, टरफलं असं काही थेट ओट्यावर पडणार नाही. पेपर उचलून कचरा टाकून दिला की ओटा पुन्हा चकाचक. नंबर तेरा, चिवडा, लाडू, बिस्किट यांचे पॅकेट लगेचच रिकामे करा आणि ते ताबडतोब बरणीत भरून ठेवा. यामुळे स्वयंपाकघर आटोपशीर दिसतं. चौदा, दरवाजाचे हँडल आणि इलेक्ट्रॉनिक स्विच. बऱ्याच लोकांना हे माहीत नसेल, पण किचनच्या दरवाजांचे हँडल, इलेक्ट्रिक स्विचवरूनही बॅक्टेरिया आपल्या शरीरात प्रवेश करू शकतात. त्यामुळे किचन साफ करताना या दोन गोष्टींचीही नीट स्वच्छता करणे विसरू नका. नंबर पंधरा, डिश क्लॉथ. ओली भांडी पुसण्यासाठी तसेच किचनची स्वच्छता करण्यासाठी आपण जे कापड किंवा टॉवेल वापरतो त्याची स्वच्छतेकडेही लक्ष दिले पाहिजे. काही लोक एक एकच टॉवेल अनेक दिवस वापरतात, त्याने स्वच्छता करतात, ते धुत नाहीत, पण असे करणे अयोग्य आहे. ते कापड किंवा टॉवेल नियमित धुतले पाहिजे. सोळा, स्पंज. भांडी घासण्यासाठी जो स्पंज वापरला जातो तोही स्वच्छ ठेवला पाहिजे. भांडी घास घासल्याने तो स्पंजही घाण होतो, त्यावर बॅक्टेरिया असू शकतात. त्यामुळे तो स्पंज वेळोवेळी धुतला पाहिजे, तसेच ठराविक काळाने तो बदललाही पाहिजे. सतरा, चॉपिंग बोर्ड. भाज्या फळं चिरण्यासाठी जे चॉपिंग बोर्डचा वापर केला जातो तोही स्वच्छ ठेवणे महत्त्वाचे असते. लाकडाच्या चॉपिंग बोर्डवर मोठ्या प्रमाणात बॅक्टेरिया असू शकतात, तोही नियमित धुवून स्वच्छ ठेवला पाहिजे. नंबर अठरा, लिंबू आणि सोडा. हड्डी डाग आणि चिकटपणा दूर करण्यासाठी लिंबू हा सर्वात प्रभावी उपाय आहे. किचनच्या स्वच्छतेसाठी लिंबाचा रस काढा आणि त्याने भिंती पुसा. त्यानंतर सोडा मिसळलेल्या पाण्यात कापड टाकून भिंत स्वच्छ धुवून काढा. किचनच्या स्वच्छतेसाठी लिंबाचा रस काढा आणि त्याने भिंत पुसा. चहा केल्यानंतर गाळणी लगेचच स्वच्छ धुवून टाका. ओलं असतानाच ते चटकन साफ होतं. नंबर वीस, बेकिंग सोड्याच्या मदतीने आपण तव्याला नव्यासारखं चमकवू शकता. यासाठी तव्यावर बेकिंग सोडा घाला, त्यावर लिंबू पिळा आणि गरम पाण्याच्या मदतीने घासणीने व्यवस्थित घासून घ्या. असं केल्याने तव्यावरील काळपटपणा दूर व्हायला मदत होईल. आशा करते की या सर्व टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.